अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज अश्विन शुक्ल पंचमी तिथी, नवरात्रीचा पाचवा दिवस. या दिवशी देवी ललिता देवीचे व्रत केले जाते. यासोबतच स्कंदमाता देवीचे सुद्धा पूजन केले जाते. दुर्गा देवीच्या पाचव्या स्वरूपाचे नाव स्कंदमाता असे आहे. चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीचे पूजन झाले. चतुर्थीच्या चतुर्थ तिथीवरती विनायक चतुर्थी येते आणि या दिवशी श्री गणेशाचे पूजन केले जाते आणि कुष्मांडा देवीचे सुद्धा पूजन केले जाते. श्री गणेश आणि कार्तिकेय हे एकामागे एक येतात, म्हणजेच चतुर्थ तिथीला विनायक आणि पंचमी तिथीला कार्तिकेय. कार्तिकेय आपल्या मातेसोबत म्हणजे स्कंदमातासोबत राहत असतात. तर दरवर्षीप्रमाणे नवरात्रीच्या चौथ्या दिवशी विनायक चतुर्थी येते आणि कुष्मांडा देवीसोबत विनायक म्हणजे श्री गणपती येतात. आज दिनांक 7 सप्टेंबर नवरात्रीची पाचवी माळ आहे. नवरात्रीच्या पाचव्या माळेची देवी स्कंदमाता देवी आहे. या देवीचा रंग प्रिय रंग पांढरा आहे. पाचव्या माळेचा रंग पांढरा आहे, त्यामुळे या दिवशी स्कंदमाता देवीला समर्पित असणारा रंग पांढरा आहे, म्हणून या दिवशी पांढरा रंग, पांढरी माळ अर्पण करावी. नवरात्रीची पंचमी तिथी उपांग ललिता या देवीच्या नावाने देखील ओळखली जाते आणि या व्रताला ललिता पंचमीचे व्रत म्हणून देखील साजरे केले जाते. या दिवशी ललिता देवीचे पूजन होते. नवरात्रीच्या पाचव्या माळेचे पंचमी तिथीचे व्रत कसे करावे, तसेच हे व्रत का करावे आणि आपल्या मुलाबाळांसाठी या दिवशी हे व्रत केले जाते, याच्या मागे नेमके काय कारण आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, नवरात्रीच्या 9 दिवसांपैकी पंचमीचे आणि अष्टमीचे व्रत हे अत्यंत फलदायी व्रत असे आहे. हे व्रत बघा प्रत्येकजण करत असतो. ज्याने कोणी नवरात्रीचे 9 दिवसांचे उपवास केले नसेल अशा लोकांनी बघा पंचमीचे आणि अष्टमीचे व्रत करावे. स्कंदमाता देवी आणि कार्तिकेय यांचे पूजन या दिवशी केले जाते. तसेच ललिता देवी हिचं सुद्धा पूजन या दिवशी केलं जातं. तर बघा, तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये हेच सांगणार आहे की सर्व माहिती ललिता पंचमीचे व्रत कसे करावे, व्रताचे फायदे काय आहेत, हे व्रत का केले जाते. 7 ऑक्टोबरला सोमवारी हे व्रत आहे. बघा, सकाळी 9:48 सुरू होणार आहे आणि त्याची समाप्ती ही 8 ऑक्टोबरला 11:18 समाप्त होणार आहे. त्यामुळे या दिवशी हे व्रत करायचं आहे. म्हणजे 7 तारखेला हे व्रत केलं जाईल आणि या दिवशी ललिता देवीची आणि स्कंदमाता देवीचे पूजन देखील होणार आहे. या दिवशी बघा ललिता सहस्रनामाचा जपसुद्धा करावा आणि आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी ललिता देवीची आराधना करावी. आणखीन या व्रताचे एक वैशिष्ट्य म्हणजे हे व्रत आपल्या मुलाबाळांसाठी प्रत्येक आई करत असते. असं म्हणतात की जी मुलं ऐकत नाही, जी मुलं हट्टीपणा करत असतात, तर या दिवशी मुलांच्या जिभेवरती एम हे अक्षर लिहिले जाते. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याविषयीची संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. हा बघा पंचमीचा एक उपाय म्हणून मुलांवरती केला जातो. जर तुम्ही मागचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही तो नक्की जाऊन पाहू शकता. ललिता पंचमीचे व्रत म्हणजेच उपवास केला केला जातो. बघा, आता या दिवशी पूजा विधी कशी करायची आहे. ज्या लोकांनी घट बसवला असेल आणि ज्यांनी घट बसवला नसेल अशा लोकांनी सुद्धा पवित्र नदीवरती जाऊन स्नान करावे. त्या नदीवरील वाळू आणावी. असं म्हणतात की नदीवरची वाळू बांबूच्या भांड्यामध्ये आणावी आणि घरी आणल्यानंतर ललिता देवीची मूर्ती तयार करावी. ललिता देवीची मूर्ती तयार करून ती तांदळावरती किंवा कोणत्याही प्रकारच्या धान्यावरती स्थापित करावी. 28 फुले वाहावीत. 28 वेळा फुले वाहताना एक मंत्र म्हणायचा आहे. ललिते ललिते देवी सौख्य सौभाग्यदायिनी या सौभाग्य संपूर्ण तसे देवी नमो नमः. प्रत्येक वेळी फुले वाहताना हा मंत्र म्हणावा आणि फुलं वाहताना जितके फुलं तुम्ही अर्पण करणार आहात तितक्या वेळा हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. विधिवतपणे बघा या मूर्तीची पूजा करून या दिवशी 15 मुलींना भोजन दिले जाते किंवा या दिवशी कन्यापूजन सुद्धा असते. बघा, या दिवशी तुम्ही 15 विधान आहे. बघा, या दिवशी 5 मुलींना जरी जेवण दिलं किंवा बघा जितक्या मुली तुम्हाला मिळतील तितक्या मुलींना तुम्ही जेवण द्यावं. काही भेटवस्तू देखील द्याव्यात. कन्यापूजनाच्या दिवशी मुलींसोबत एका मुलाला सुद्धा आमंत्रित केलं जातं आणि त्या मुलाला भेटवस्तू सुद्धा दिलं जातं. यासोबतच बघा त्या मुलाचं पूजन हे भैरव म्हणून केलं जातं. बघा, देवीची ओटी भरायला सुरुवात होते पंचमी तिथीपासून. नवरात्रीची पंचमी तिथी ही बघा अत्यंत महत्त्वाची आहे. आणि पंचमी, सप्तमी, अष्टमी आणि नवमी ह्या ज्या 4 तिथी आहेत नवरात्रीच्या 9 दिवसाच्या, ह्या खूप महत्त्वाच्या तिथी मानल्या जातात. आणि पंचमी तिथीपासूनच सुरुवात होते तर नवमी तिथीपर्यंत कन्यापूजन, देवीची ओटी भरणे, आपल्या कुलदेवीची ओटी भरणे, तसेच कुलदेवीचा कुळाचार यासारखी महत्त्वाची जी कामे आहेत ती नवरात्रीची या तिथींवरच केली जातात. या पूजेचे महत्त्व म्हणजे या पूजनामुळे विद्या, धनसंपत्ती व प्रतिष्ठा प्राप्त होते. ललिता पंचमीचे व्रत हे धनप्राप्तीसाठी आणि विद्याप्राप्तीसाठी तसेच सर्व इच्छापूर्तीसाठी केले जाते. या पंचमीच्या दिवशी सर्व स्त्रिया रात्रीच्या एकत्र येऊन देवीची आरती आणि भजन करत असतात. त्यासोबतच बघा या दिवशी कोवळ्या काकड्यांचा आणि दुधाचा प्रसाद देखील वाटण्याची प्रथा आहे. आणि त्यामुळेच या दिवशी सर्व स्त्रिया आपापल्या घरून कोवळ्या काकड्या आणि दूध आणत असतात आणि याचा प्रसाद वाटत असतात. अशा प्रकारे पंचमीच्या दिवशी देवी ललिता देवीला स्त्रिया आपली भक्ती अर्पण करत असतात. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी ललिता देवी भांडा नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी प्रगट झाली होती. हा राक्षस कामदेवाच्या राखेने उत्पन्न झाला होता आणि या दिवशी भक्त षोडशोपचार विधीने ललिता देवीचे पूजन करत असतात. ललिता देवीसह स्कंदमाता आणि महादेवाची शास्त्रानुसार या दिवशी पूजा केली जाते. या दिवशी व्रत करणे अत्यंत फलदायी ठरते. जर बघा तुम्ही नवरात्रीचे व्रत कोणतेही करत नसाल तर अष्टमीचे आणि पंचमीचे व्रत तुम्हाला करणे हे अतिशय फायदेशीर ठरेल. त्यामुळे जर तुम्ही नवरात्रीमध्ये कोणतेही उपवास करत नसाल तर या 2 दिवसाचे व्रत तुम्ही अवश्य करावे. असं म्हणतात की पंचमीचा आणि अष्टमीचा जर तुम्ही व्रत केलं तर देवीची आराधना केली तर या देवीच्या कृपेमुळे तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती नांदते. कारण आदिशक्ती आई ललिता देवी ही महाविद्यांपैकी एक आहे. त्यामुळे या देवीचे व्रत करणे हे अतिशय फलदायी ठरते.
पौराणिक मान्यतेनुसार आदिशक्ती त्रिपुर सुंदरी जगज्जननी ललिता मातेच्या मात्र दर्शन केल्याने सर्व कष्टांचे निवारण होते. म्हणून ललिता पंचमी व्रत समस्त सुख प्रदान करणारे व्रत आहे. या देवीची पूजा या दिवशी शक्ती प्रदान करते. म्हणून नवरात्रीच्या पाचव्या दिवशी पंचमी तिथीवरती ललिता देवीचे पूजन करावे आणि पाचव्या दिवशी दुर्गा देवीचे पाचवे रूप असते स्कंदमाता, स्कंदमातेचे सुद्धा पूजन करावे. या दिवशी ललिता देवीच्या दोन पद्धतीने पूजन होते. एक वाळूची मूर्ती तयार करून तिचे पूजन केले जाते आणि दुसरं म्हणजे करंडकाचे पूजन केले जाते. तसेच बघा, पंचमीच्या दिवशी आघाड्याच्या पानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. आघाड्याच्या कळीला सुद्धा खूप महत्त्व आहे. या दिवशी आघाड्याच्या काडीने दंतधवन करतात आणि केळीचे खांब आणि पुष्पमाला यांनी देवीला मखर बांधतात आणि त्या मखरामध्ये देवीची पूजा केली जाते. या दिवशी ललिता देवीचा दिवस आहे, त्यामुळे ललिता देवीला अतिशय प्रिय आहे तो म्हणजे ऊस. म्हणून पूजनामध्ये ऊस नक्की ठेवावा. त्यानंतर शास्त्रोक्त पद्धतीने पूजा मांडून घ्यावी. देवीला वस्त्र धारण करून द्यावे. चंदन, अक्षता, फुले, हळद, कुंकू वाहावे आणि देवीला ओटी समर्पण करावी. आणि ओटीमध्ये जे साहित्य असते ते संपूर्ण साहित्य तुम्ही बघा त्या ओटीमध्ये देवीच्या घ्यावं. म्हणून बघा, देवीला अतिप्रिय असणाऱ्या ज्या ज्या वस्तू आहेत, आज जशा देवीला बघा शृंगाराचे साहित्य अतिशय प्रिय आहे, त्यामुळे देवीच्या ओटीमध्ये संपूर्ण शृंगाराचे साहित्य टाकावे. मंगळसूत्र, मणी मंगळसूत्र, जोडवी हे सर्व साहित्य तुम्ही त्या ओटीच्या साहित्यामध्ये टाकावं. त्यानंतर बघा, देवीला लिंबूसुद्धा प्रिय आहे, त्यामुळे देवीला पंचमीच्या दिवशी लिंबाचा हार घालावा. देवीला बांगड्या प्रिय आहेत म्हणून हिरव्या बांगड्यांचा हार देवीला घालावा. तसेच देवीला कमळाचं फूलसुद्धा प्रिय आहे, त्यामुळे जर तुम्हाला कमळाचं फूल मिळालं तर या दिवशी नक्की तुम्ही देवीला ते अर्पण करा. आणि त्यानंतर बघा, या दिवशी देवीला पिवळ्या रंगाची किंवा पांढऱ्या रंगाची मिठाई नैवेद्यामध्ये अवश्य दाखवावी. त्यासोबतच खीरपुरीचा प्रसाद दाखवावा. आणि देवीला चणे गूळ प्रिय असल्यामुळे देवीला चण्याचा आणि गुळाचा सुद्धा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. या व्यतिरिक्त बघा, पंचमीला भोपळ्यांचे घारगे आणि भाजणीचे वडे देखील केले जाते. याचा नैवेद्य देवीला दाखवतात. पंचमीचा दिवस हा बघा नवरात्रीचा पाचवा दिवस येत असतो, त्यामुळे या दिवशी देवी स्कंदमातेची आणि बघा माता स्कंदमाता देवीचा अतिशय प्रिय रंग हा हिरवा आहे, त्यामुळे या दिवशी हिरव्या रंगाचे वस्त्र देखील तुम्ही धारण करून पूजा करू शकता. आणि म्हणून बघा, या दिवशी देवीला जास्तीत जास्त हिरवा रंग समर्पित करायचा असतो. या दिवशी हिरव्या रंगाचा पदार्थ तुम्ही देवीच्या नैवेद्यासाठी बनवू शकता. हिरव्या रंगाची रांगोळी काढून देवीला बघा तुम्ही ती समर्पित करू शकता. त्यासोबतच हिरव्या रंगाचा हार देखील अर्पण करू शकता. हिरव्या रंगांमध्ये बघा या दिवशी येते देवीला बघा 48 दुर्वांचा हार देखील व्हायला जातो. म्हणून या दिवशी देवीला 48 दुर्वांच्या जोड्या बनवून सुद्धा घ्यायच्या आहेत आणि या देवीला बघा या हार जो आहे तो अर्पण करायचा आहे आणि तुळशीच्या पानांचा सुद्धा हार तुम्ही देवीला घालू शकता. अशा प्रकारे देवीची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे आणि पूजा झाल्यानंतर देवीची आरती करून कथा वाचन करायचे आणि एक मंत्र सुद्धा तुम्हाला म्हणायचा आहे. तर तो मंत्र कोणता आहे हे मी तुम्हाला सांगते.
कौशल्यवसना हे मांभ कमलासनाम भक्तांना वरदा नित्यम ललिता चिंतयाम्य हा मंत्र आहे. या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. मंत्राचा अर्थ बघा असा आहे: कमलावरती अधिष्ठित निळे डोळे आणि रेशमी वस्त्र धारण केलेली सुवर्णकांतीची भक्तांना नित्य वर देणारी अशा ललितेचे मी चिंतन करतो. तर अशा प्रकारे बघा ललिता देवीचे हे व्रत करायचे असते आणि हे व्रत झाल्यानंतर रात्रीच्या वेळी ललिता देवीचे पूजन संपूर्ण स्त्रिया मिळून हे करत असतात. देवीला नैवेद्यासाठी लाडू, वडे, घारगे आणि इत्यादी नवनवीन पदार्थांचा गोडाचा नैवेद्य दाखवला जातो आणि देवीचे घायघऱ्यांचे पायण म्हणजेच बघा वाण देऊन रात्री जागरण आणि कथा श्रवण करतात. दुसऱ्या दिवशी ललिता देवीचे विसर्जन करत असतात. या पूजनासोबतच पंचमीच्या दिवशी बघा देवीचे पूजन झाल्यानंतर कथा वाचन आणि श्रवण करणे अतिशय महत्त्वाचे मानले जाते. जर तुम्ही कथा वाचन करणे किंवा श्रवण करणे केले तर बघा तुमच्यावर जे काही संकट आहे ते संकट दूर होण्यास मदत होते. कारण अश्विन शुद्ध पंचमी म्हणजे श्री ललिता पंचमी. आदिमाता महिषासूर मर्दिनीने रामास दिलेला वर याच दिवशी दिला होता. म्हणजेच रावणाचा वध हे कार्य पूर्ण करण्याचा आड येणाऱ्या दुर्गमाचा वध करण्यासाठी रामसेनेच्या ठिकाणी ती अश्विन शुद्ध पंचमीच्या रात्रीच प्रगटली व तिने तिच्या परशुने त्या काकरूपी असुराचा म्हणजेच दुर्गमाचा वध केला. या काकसुराचा अर्थात दैत्यराज दुर्गमाचा वध होताच आदिमाता महिषासूर मर्दिनीने तिच्या या लीलेचे वृत्त श्रीरामास कळविले आणि राम व रावण युद्धाचे पुढील वृत्त जानकीस वेळच्या वेळी कळवण्यासाठी आपल्या लाडक्या कन्येस अल्लादिनीस सांगितले. तर अशा प्रकारे बघा पंचमीच्या दिवशी ललिता देवीचे पूजन करायचे आहे. त्यासोबतच दुर्गा देवीच्या पाचव्या रूपाचे म्हणजे स्कंदमातेचे सुद्धा पूजन केले जाते. या दिवशी जर बघा तुम्ही नवरात्रीचे व्रत केले नसेल तर नक्की करा आणि आपल्या बघा ज्या इच्छा असतील ते ह्या व्रताने पूर्ण होतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेलीच आहे. व्रताची कथा सुद्धा तुम्हाला मी थोडक्यात सांगितलेली आहे आणि व्रत कसे करायचे याची सुद्धा माहिती दिलेली आहे. पंचमीच्या व्रतामध्ये करंडकाच्या चाकणाला अतिशय महत्त्व आहे आणि करंडकाचं कण म्हणून पूजनासाठी वापरलं जातं. हे देवीचे स्वरूप म्हणून याचं पूजन केलं जातं आणि ललिता देवीची आराधना देखील केली जाते. त्यासोबतच बघा या देवीचे आपल्या मुलबाळांच्या संरक्षणासाठी तसेच संततीसाठी, सुखासाठी, विद्येसाठी, धनप्राप्तीसाठी सुद्धा पूजन केले जाते. अशा पद्धतीने पंचमीचे नवरात्रीच्या पाचव्या माळेचे व्रत संपन्न होते. अपेक्षा करते की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.